नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. श्री क्षेत्र महाबळेश्वरचा गावठाणाचा प्रश्न जूनच्या पहिल्या आठवड्यात निकाली काढणार, चंद्रकांत दादा पाटील यांची ग्वाही. चंद्रकांत पाटील हे श्री क्षेत्र महाबळेश्वर येथे आले असता श्री क्षेत्र महाबळेश्वर विकास आराखड्यातील प्रमुख अडथळा असलेला गावठाण प्रश्न जूनच्या पहिल्या आठवड्यात मंत्रालयात विशेष बैठक लावून निकाली काढणार अशी ग्वाही मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी श्री क्षेत्र महाबळेश्वर येथे भेटीवेळी दिली. तसेच या परिसराचे धार्मिक, आध्यात्मिक, पौराणिक महत्त्व सर्व दूर पोहोचण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून प्रयत्न करणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली.
आपण तुमच्याबरोबर असू अशी त्याची धारणा आहे. काय आणि त्याच्या खाली गोमाता आहे. त्या गोमाता इकडे खाली तुम्ही हे बघितलं की ही गाय गोमाता आहे, तिला हे वत्स पिल्लू आहे, त्याला हा वत्स पिल्लू त्या गायीला साधारण नैसर्गिक असं.